साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं काढण्यात आलेल्या मिरवणुकीचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक सांस्कृतिक संशोधन संस्थेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे तालीमचा भव्य देखावा, आकर्षक विद्युत रोषणाई, डीजेच्या तालावर ठेका धरणारी तरुणाई हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य होतं. दरम्यान लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन आणि देखाव्याचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
शिंदे साहेबांचे एस एस ग्रुप आणि आपल्या अण्णांतर्फे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
एस एस ग्रुपचे संस्थापक विश्वासांना शिंदे, सुहासांना शिंदे.
यावेळी माजी महापौर महेश कोठे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष मनीष केत, सकल मातंग समाजाचे अध्यक्ष सुहास शिंदे, माजी नगरसेवक विक्रांत बानकर, रॉकी बंगाळे, प्रवीण खरात, सुभाष पवार, एस एस ग्रुपचे संस्थापक विश्वास शिंदे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या मनोगतात उपस्थित मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला उजाळा देताना जयंती उत्सव सांगता मिरवणुकीस आपल्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळ युवा नेते गुड्डू शिंदे, उत्सवाध्यक्ष नितीन रास्ते, ऋषिकेश शिंदे तसंच एस एस मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक सांस्कृतिक संशोधन संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.